डोंबिवली शहरामध्ये नेमकं काहीतरी घडणार आहेत व मोठं काही घडणार आहे असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा आराव अनावरण सोहळ्याच्या दिवशी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाषण करताना म्हणलं होतं आणि खरोखर त्यावेळेला काय घडलं माहीत नाही, मात्र ज्या दिवशी उद्घाटन झालं त्यानंतर मात्र डोंबिवली आणि कल्याणच्या राजकारणामध्ये फार मोठं काही घडणार आहे याचे संकेत नक्कीच त्या दिवशी अनेक नागरिकांना आणि राजकारण्या राजकारणातील तज्ज्ञांना मिळाले आहेत. नेमके काय ते संकेत आहेत आणि काय नेमकं त्या दिवशी असं घडलं की डोंबिवली शहरात नक्कीच यापुढे मोठी उलाढाल, राजकीय उलाढाल होणार आहेत याचे संकेत त्या दिवशी मिळाले आहेत. या विषयावर आपण आज बोलूया. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर छत्रपती शिवरायांचा अश्वरूढ पूर्णाकृती पुतळ्याचं जे उद्घाटन डोंबिवली शहरामध्ये झालं आहे, खरोखर डोंबिवलीतील शहरांना, शहरातील नागरिकांसाठी खरोखर अभिमानाचीच गोष्ट आहे आणि सर्व राज्यकर्ते असतील, सर्व पक्षांसाठी खरं तर ही अभिमानाची गोष्ट आहे. मात्र त्या दिवशी व्यासपीठावर जे चित्र पाहायला मिळालं, एकंदरीतच त्या व्यासपीठावर फक्त शिंदे गटाच्या शिवसेनेचाच जय जयकार होताना दिसता. खरं म्हटलं तर भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण अनेक वर्ष डोंबिवलीत निवडून येणारे आमदार आहेत, त्यांनी मंत्रिपद भूषवलेले आहेत आणि असं मोठं व्यक्तिमत्व खरं म्हटलं तर त्या व्यासपीठावर नसणं हेच कुठेतरी राजकीय मोठे संकेत होते हे सांगण्यासाठी कोणत्याही ज्योतिषाची गरज नाही. त्या दिवशी आपण बघितलं असेल की व्यासपीठावर भाजपचे कोणतेही वरिष्ठ पदाधिकारी त्या दिवशी दिसले नाहीत. जे काही दोन तीन पदाधिकारी आले होते त्यांनाही फार भाषणाच्या संधी किंवा त्यांचा कुठेही गवगवाट न करता शिंदे गटाने फक्त आपल्याच पदाधिकाऱ्यांनी भाषण करण्याची संधी दिली व त्यामध्ये राजेश कदम यांनी जे आपलं भाषण केलं की डोंबिवली शहरामध्ये ज्यावेळेला या पुतळ्याचं काम चाललं होतं, अनेक अधिकारी अचानक जमायचे, अनेक राज्यकर्ते तिथे अचानक जमायचे, त्यामुळे डोंबिवलीकरांना वाटत होतं की नेमकं नक्की डोंबिवली शहरामध्ये मोठी काहीतरी घटना घडणार आहे, मात्र काय घडणार आहेत याचं खरोखर डोंबिवलीकरांना माहीत नव्हतं असं त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं आहे. आणि तिथेच बोलून ते थांबले नाही, तर मागील अडीच वर्षांमध्ये डोंबिवली शहरात जो विकास काम होत आहे तो फक्त आणि फक्त खासदार माननीय श्रीकांत शिंदे, आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया काय नेमकं त्यांनी खासदारांचं कौतुक केलं, ऐकूया ती एक व्हिडिओ.
जे काय डोंबिवलीमध्ये बदल घडले आहेत आणि तर आमचं आराध्य दैवत इकडे स्थापन झालंय ते केवळ आणि केवळ सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि तुमच्यामुळे झालेलं आहे.
आज हा रस्ता मी या पेंढारकर कॉलेजला होतो, केवढासा रस्ता होता, नऊ मीटरचा रस्ता होता आणि आता रस्ता वाइंडिंग झालेला आहे, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता झालेला आहे. हे घरडा सर्कल होतं, आज या घरडा सर्कलच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज हा चौक झालेला आहे. आज जे जे विकास कामं होत आहेत, जी जी कामं होत आहेत ती निव्वळ आणि निव्वळ सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांमुळे होत आहेत. मला आठवत आहे, आम्ही अंबरनाथच्या एका कार्यक्रमामध्ये होतो, आमचे नगरसेवक मित्र सुभाष साळुंके साहेब यांच्या इकडे एमपीएससी भवनचं उद्घाटन होतं आणि त्यावेळेला सन्माननीय खासदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं. साहेब, तीन वर्षापूर्वी एक आश्वासन दिलं होतं की या ठिकाणी डोंबिवलीमध्ये एक आपण अश्वारूढ असा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा शिल्प उभारूया आणि आज त्या स्वप्नाची स्वप्नपूर्ती आपण पूर्ण केली. मी तमाम डोंबिवलीकरांच्या वतीने आपलं खरोखर आभार आभार व्यक्त करतो. तमाम हिंदू बांधवांच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो. साहेब, जी काय कामं चालली आहेत ती आपल्या मुळे चालली आहेत. आज प्रत्येक महाराष्ट्राच्या जनतेच्या, सर्वसामान्य जनतेच्या, कष्टकरी असो, शेतकरी असो किंवा इतर कुठल्याही वर्गातील असो, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नाव घेतो. आम्ही जिकडे जिकडे जातो तिकडे तिकडे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नाव घेतलं जातं की काम जर कोणी केलं असेल तर ते आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी. शासनच आपल्या हातात आणून त्यांनी बसवलं होतं. यापूर्वी कधी असं घडलं होतं का? शासन आपल्या दारात आलं होतं का? कधीच आलं नव्हतं. परंतु सन्माननीय तळागाळातून वरती आलेले आमचे सन्माननीय शिंदे साहेब यांनी अडीच महिन्यात दाखवून दिलं की सरकार कसं काम करू शकतं, सर्वसामान्यापर्यंत योजना कशा पोहोचू शकतात आणि त्याचा लाभ कसा मिळू शकतो. लागतं. जी जी आंदोलनं मी केली, कमीत कमी माझ्यावर साहेब तेरा केसेस आहेत. म्हणजे तीनशे त्रेपन्न बोलतात ना, शासकीय अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये घुसून राजकीय केसेस आहेत, हा राजकीय गुन्हे आहे का? परंतु मी जी जी आंदोलन केली, रस्त्याचं असो किंवा स्विमिंग पूलचं असो किंवा कुठलंही असो, ती सगळी कामं केली ती निव्वळ आणि निव्वळ आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांमुळे. जो काय विकास घडतोय, जो काय काम घडतंय, त्याच्या मागे एकच नाव असतं, ते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब. साहेब, मी तमाम आमच्या या डोंबिवलीतील शिव कल्याण
आपण ऐकले असेल खासदारांचं ज्या पद्धतीने कौतुक केलं, खरोखर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी खरोखर त्यांच्या लोकसभा मतदारसंघांमध्ये सगळीकडे चांगलं काम केलं आहे. कल्याण डोंबिवली असो, अंबरनाथ असो, सगळीकडे खरोखर विकास कामं केले आहेत. मात्र डोंबिवली शहरामध्ये फक्त आणि फक्त खासदारांमुळेच विकास बघायला मिळाला हे वाक्य कुठेतरी भाजपच्या नेत्यांना नक्कीच खटकलं असावं. आणि त्यानंतर खरं तर हा काही दिवस जर आपण मागे गेलो, ज्या डोंबिवली शहरामध्ये अनधिकृत पासष्ट बिल्डिंग इमारतींचा जो विषय अनेक दिवस गाजत होता, त्यावेळेला खरं तर त्या रहिवाशांच्या मदतीला त्वरित कोणी धावून जात नव्हतं, कोणताही राजकीय पक्ष गेला नाही. मात्र ज्यावेळेला रवींद्र चव्हाण माननीय मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मुख्यमंत्र्यांनी हा विषय आपल्या एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितला की रवींद्र चव्हाण स्थानिक आमदारांनी मला ही सर्व परिस्थिती सांगितली आहे, त्यांच्यावर आम्ही लक्ष ठेवून आहेत, कोणावरही अन्याय होणार नाही. या ह्या बातम्या ज्यावेळेला प्रसार माध्यमांमध्ये आल्या त्यावेळेला घाईघाईने अनेक शिवसेना शिंदे गट असेल इतर नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपले फेसबुक असेल इतर मीडियाच्या माध्यमातून आपलं मत मांडायला सुरुवात केलं आणि आम्ही सुद्धा त्या नागरिकांच्या पाठीशी आहोत, त्यांना कोणतीही अडचण आली तरी आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू असं ज्या पद्धतीने वक्तव्य सुरू केलं तीच लढाई आता आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळत आहेत. खरं तर या सोहळ्याच्या वेळेला भाजपचे कोणतेही पदाधिकारी उपस्थित नव्हते की जाणून बुजून ते आले नाही हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि त्यानंतर नुकतंच रवींद्र चव्हाणांनी मंत्र्यांची भेट घेतलेली आहे आणि त्यानंतर त्यांनी प्रसार माध्यमांशी स्टेटमेंट दिले आहे. त्यांच्या बातम्या यायला सुरुवात झाल्या आहेत की कोणत्याही परिस्थितीमध्ये पासष्ट ज्या इमारती आहेत त्या रहिवाशांना बेघर होऊ दिले जाणार नाही. त्यामुळे या उद्घाटन सोहळ्याला रवींद्र चव्हाण मंत्री न सध्या जरी नसले तरी भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष आहेत, हे जरी त्या दिवशी सोहळ्याला उपस्थित नव्हते मात्र त्यांनी आपल्या कामातून हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला आहे की आम्ही नागरिकांच्या हिताचं, नागरिकांचं जे नुकसान होणार आहे, नागरिकांसाठी जे काम लागत आहे त्या कामांना आम्ही महत्त्व देतो आणि ते त्यांनी एक प्रकारे सिद्ध करण्याचाच प्रयत्न केला म्हणता येईल किंवा तसा मेसेज डोंबिवलीकरांमध्ये दिला आहे. आणि त्यांचा मेसेज आल्यानंतर लगेचच डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या सुद्धा फेसबुकला व्हिडिओ व्हायरल होताना बघितले आहेत की त्या व्हिडिओ ज्या पद्धतीने मेट्रो आणि नागरिकांचा विकास आता कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याला विलंब लागणार नाही, त्या कामाला जोमाने लागला आहेत. आणि त्यांनी सुद्धा एक मीटिंग घेतानाचा त्यांचा एक फोटो त्यांच्याच साईटवरून त्यांच्या ज्या सोशल मीडिया आहेत त्यावरून त्यांनी दाखवलेला आहेत आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे त्याबद्दल माहिती सांगताना दिसत आहेत. एकंदरीतच कुठेतरी आपलाच पक्ष ज्या पद्धतीने खरं म्हटलं तर यांची एकत्र युती आहे, मात्र प्रत्येकजण आपला पक्ष नागरिकांसाठी वैयक्तिक कसं काम करत आहेत हे दाखवण्याची जी स्पर्धा लागलेली आहे. एकीकडे रवींद्र चव्हाणांची मंत्रालयातली मीटिंग असेल, रहिवाशांची घरं वाचवण्याचा प्रयत्न, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे कल्याण डोंबिवलीचा कशा पद्धतीने विकास करत आहेत जणू काही दाखवण्याची स्पर्धाच लागली आहेत. हे सरळ संकेत दिसत आहेत की येणाऱ्या काळामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. त्याला पाच सहा महिने उशीर असेल, पण प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपापल्या पक्षाचं वातावरण कसं पॉझिटिव्ह करण्यात येईल या स्पर्धेमध्ये नक्कीच लागलेले दिसत आहेत. त्यामुळे खरोखर डोंबिवलीमध्ये येणाऱ्या काळामध्ये मोठं काही घडत आहेत याचे संकेत मात्र नक्कीच डोंबिवलीकरांना मिळायला सुरुवात झाली आहेत. आपल्याला ही व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.